सुतावरून स्वर्ग! पन्हाळा पोलिसांकडून दोन महिन्यापूर्वीच्या अज्ञात मृतदेहाच्या खुनाचा उलगडा, चार संशयित ताब्यात. दोन महिन्यापूर्वी पन्हाळा तालुक्यातील कणेरी गावच्या हद्दीतील अंबुभाळ डोंगरावर सडलेल्या अवस्थेत सापडलेल्या अज्ञात मृतदेहाच्या खुनाचा उलगडा करण्यात पन्हाळा पोलिसांना यश आलं आहे. कोणतीही ठोस माहिती नसताना पोलिसांनी केवळ एका पुसट मोबाईल नंबरच्या आधारे तपास करत चार संशयितांना अटक केली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डोंगरात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटवणे अत्यंत कठीण होतं. मृतदेहाजवळ केवळ हाडांचा सांगाडा, वाळलेले चमडे आणि खिशात एका जीर्ण कागदावर पुसट अक्षरात मोबाईल नंबर एवढीच माहिती मिळाली होती. पोलिसांनी त्याच ठिकाणी मृतदेहाचे अंत्यसंस्कार केले, परंतु खिशात सापडलेल्या मोबाईल नंबरच्या आधारे तपास सुरू ठेवला. पोलिसांनी त्या नंबरवर संपर्क साधला असता तो एका मोबाईल शॉपी चालकाचा निघाला. त्याने पोलिसांना सांगितलं की अनेक ग्राहक त्याच्याकडे मोबाईल दुरुस्तीसाठी येतात आणि त्याचा नंबर घेऊन जातात. त्याच्याकडे काही दुरुस्त केलेले पण न नेलेले मोबाईल असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. पोलीस उपनिरीक्षक महेश कोंडू भैरू आणि police head constable Sameer Mulla यांनी त्या मोबाईल शॉपी चालकाने दिलेल्या मोबाईलमधील नंबर तपासले. त्यापैकी एका नंबरवरून चौकशी केली असता तो मोबाईल कोल्हापूर येथे कामासाठी गेलेल्या व्यक्तीचा असल्याचे समजले, जी अद्याप परत आली नव्हती. त्यानंतर पोलिसांनी सायबर पोलिसांची मदत घेऊन मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण केलं. त्या आधारे करवीर तालुक्यातील खेबवडे येथील संशयित आरोपी सागर धुळाप्पा बंडगर वय अडतीस याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने सांगितले की त्याने चंदगड येथील प्रशांत पांडुरंग कसबले याला कोल्हापूर स्टँडवर भेटून बकरी राखण्याचे काम मिळवून देण्याचे आमिष दाखवून खेबवडे येथे नेले. दोन दिवसानंतर त्याने प्रशांतला शुभम खानू मेटकर वय चोवीस राहणार महे तालुका करवीर याच्याकडे सोपवले. प्रशांत तेथून पळून गेल्यावर शुभम मेटकरने त्याला कोल्हापूर स्टँडवरून शोधून काढले आणि लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खेबवडे येथे सोडले. खेबवडे येथे सागर बंडगरनेही प्रशांतला काम सोडल्याच्या रागातून मारहाण केली आणि नंतर करवीर तालुक्यातील कृष्णा शिंगाप्पा धनगर वय शेहेचाळीस व गोरख शिंगाप्पा धनगर वय बावन्न दोघे राहणार अडूर तालुका करवीर यांच्याकडे बकरी राखण्यासाठी पाठवले. धनगर बंधूंना प्रशांत जखमी असल्याची माहिती असूनही त्यांनी त्याला कामावर ठेवले आणि उपचार न केल्याने त्याचा मृत्यू झाला. त्यांनी मृतदेह घोड्यावरून आंबुभाळ डोंगरात बेवारस स्थितीत टाकून दिला. पन्हाळा पोलिसांनी चारही संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली.
पन्हाळा पोलीस स्टेशन हद्दीमधील कनेरेवाडी या गावाच्या हद्दीत जंगलामध्ये दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक सडलेल्या अवस्थेतील कुजलेला असा एक मृतदेह मिळून आला होता. त्याची कोणतीही ओळख पटलेली नव्हती. त्याच्या खिशामध्ये एक मोबाईल नंबर लिहिलेली चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीवर असलेला नंबर व त्याचबरोबर इतर गोपनीय माहिती याच्या डिटेल तपास दोन महिने आमच्या पथकाने केला आणि त्या माध्यमातून त्या कंत्राटी लेबर करणारा एक लेबर सागर बनगर व शुभम ज्ञानू मेटकर यांनी त्याला काठीनं मारहाण केली आणि त्यानंतर त्या व्यक्तीला कृष्णा धनगर व गोरख धनगर ह्याच्याकडे कामाला बकरी चारण्यासाठी ठेवलं. त्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर ते जे दोन कृष्णा धनगर आणि गोरख धनगर यांनी कोणतीही पोलिसांना न माहिती देता त्या मृतदेहाला घोड्यावरून खेचरावरून वाहत नेऊन त्या जंगलात नेऊन त्याला टाकले. यामध्ये जो मयत व्यक्ती आहे तो प्रकाश गजभिये, हां प्रशांत गजभिये याला आमच्या टीमने विशेषतः पन्हाळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोंबले, त्याचबरोबर पी एस आय कोंडबहिरे, त्याचबरोबर तपास अधिकारी तपास अंमलदार मुल्ला व इतर police head constable Vaydande, police head constable Patil यांनी अत्यंत चिकाटीने, शिताफीने व गोपनीय माहितीच्या आधारे ह्या गुन्ह्याचा उलगडा केला व मर्डरमधील चारही आरोपी यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना.
जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित आणि शाहूवाडी पोलीस उपअधीक्षक आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले, पोलीस उपनिरीक्षक Mahesh Kondubhaire, police head constable Sameer Mulla, police head constable Ravindra Kamble, police head constable Patil, police head constable Vaydande आणि सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक होडगर व पोलीस मेहत्रे यांच्या पथकाने ही यशस्वी कामगिरी केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.